नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजारात. आज आपण आलो चेअरमन डेअरी फार्मवरती आणि चेअरमन डेअरी फार्मवरती खरेदी विक्री झालेली आहे, बघू शकता. आज अ, शेतकरी आले होते आणि त्यांनी आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरून दोन टॉप क्वालिटीच्या मुर्रा म्हशी खरेदी केल्या. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून म्हशी बघू शकता. एक खाली झालेली आणि एक अ, काही दिवस बाकी असलेली म्हैस आहे. तर आपण चेअरमन साहेबांशी संवाद करू.
मोहरीच्या तेलानं कधी पण. आणि मिनरल मिक्सचर हे कंटिन्यू पन्नास ग्रॅम हे कंटिन्यू टाकायचं म्हशीला, ते कॅल्शियम उतरत नाही आणि हे होतं. म्हैस पुढं लागवडीच्या वेळेस सुद्धा अडचण येत.
नमस्कार चेअरमन साहेब.
नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय.
जय श्रीराम, जय शिवराय. तर आज शेतकरी आले होते आपल्याकडे, कुठून आले होते?
हे माजलगाव, माजलगावचे चेअरमन आहे.
माझं हां हां. तर चेअरमन साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, तर अ, कसं काय वाटलं बाजार वगैरे आज?
बाजार तो चांगला आहे, नंबर एक बाजार आहे.
हां हां. आज अ, खरेदी वगैरे केली तुम्ही इथे येऊन?
हो, केली ना खरेदी, दोन म्हशी घेतल्या आम्ही.
दोन म्हशी घेतलेल्या आहेत. हां हां. तर अ, चेअरमन साहेब, अ, आज अ, आपल्या डेअरी फार्मवरून अ, साहेबांनी दोन म्हशी खरेदी केलेल्या.
दोन म्हशी घेतल्या.
हां.
ही दुसऱ्या व्यताची, ही तिसऱ्या म्हशी. बघा म्हैस, म्हशीची बघितली म्हैस.
उंची बघा मित्रांनो आणि प्युअर क्वालिटीमध्ये म्हशी आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरून
हे बघा शिंग एकदम रिंग रिंग. आणि अजून आठ दिवस जाणार नाही म्हैस.
दोन म्हशी त्यांनी आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरून खरेदी केलेल्या आहेत. तुम्ही म्हशीचा ठेका बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. तर अ, काय रेंजनी घेतलं चेअरमन साहेब, कळंन का?
ही एक लाख बत्तीस ला घेतली, एक पंचवीस ला घेतली.
एक लाख बत्तीस हजार रुपयाला, एक पंचवीसला घेतली. खाली झालेल्या आहेत दोन्ही म्हशी. मी एक खाली झालेली आणि एक आठ दिवस कच्ची.
हिच्या खाली पारडी.
तर अ, कसं काय वाटलं व्यवहार चेअरमन साहेबाचा?
व्यवहार व्यवस्थित आहे सगळं.
सगळं व्यवस्थित आहे, आवडलंय?
हो हो हो, आवडले आवडले.
समाधान झालं का चेअरमन साहेब? आपलं असं आहे वैशिष्ट्य अर्जुनराव, चेअरमन डेअरी फार्मचं आपलं नव्याण्णव टक्के आपण सगळीच जिम्मेदारी घेतो.
हां हां. हां हां.
म्हशीला काय खुराक द्यायचा, म्हशीचं भविष्यात कसं संगोपन करायचं, या सगळ्या गोष्टीचं आपण शेतकऱ्यांना पण त्या पद्धतीनं मार्गदर्शन करत असतो. त्याच्यामुळे आपण महाराष्ट्रात आपलं चेअरमन डेअरी फार्मचं चांगल्या पद्धती विश्वसनीय नाव आहे.
हां हां. तर अ, चेअरमन
आणि म्हशी देताना सुद्धा चांगल्या क्वालिटीचे द्यायच्या, त्यांना बी सुद्धा इतक्या लांबून आपल्या विश्वासावर येतात ना, त्यांच्या विश्वासाला सुद्धा आपण तडा जाऊन नाही द्यायचा. ते सुद्धा आज आज एक लाख बत्तीस हजार, सव्वा एक लाख पंचवीस हजार एवढी रक्कम देतात, म्हणजे आपण त्या त्या हिशोबाने आपण त्यांना माल सुद्धा तसाच दिला पाहिजे.
हां हां. तर अ, चेअरमन साहेब, आता बाजार कसा आहे सध्या खरेदी?
बाजार थोडा व्यवस्थित आहे सध्या, रेंज धरून आहे बाजार.
रेंज धरून बाजार आहे. तर अ, चांगल्या म्हशी जर खरेदी करायचं
हा, घ्या ना गॅरंटी
होऊ शकतं. अजूनही विक्री खरेदी चालू आहे. तर तुमच्या इकडून येणार शेतकरी बांधवांना काय सांगाल साहेब?
काय नाही, आमच्याकडचे आज आम्ही माजलगावचे दोन दोघ जण आलेलो आहेत आम्ही सध्या. हे आमचे एक अं, पाहुणे आहेत एक माजलगावचे, त्यांना मी दोन म्हशी खरेदी केल्यात माजलगावलाच.
हां हां. हां हां हां. हां हां. माजलगावला. तर अ, बघू शकता मित्रांनो, दोन शेतकरी आले होते, त्यांनी दोन दोन चार म्हशी आहेत टोटल आपल्या खरेदी केलेल्या आहेत.
हो, चार म्हशी खरेदी केल्या.
बाजार व्यवस्थित वाटला का?
बाजार व्यवस्थित.
संपूर्ण बाजार फिरले का साहेब?
हो.
एकदम व्यवस्थित बाजार वाटला. आता इथं दोन म्हशी आणि अजून दोन म्हशी त्यांनी आपल्या खरेदी केलेल्या आहेत घोडेगाव म्हैस बाजारातून. तर तुम्हाला अशाच क्वालिटीत म्हशी जर खरेदी करायची असेल तर चेअरमन डेअरी फार्मवर अवेलेबल राहतील.
गाबाळ नाही गाडी.
तर बघू शकता आता मित्रांनो, टोटल चार म्हशी विक्री झाल्यानंतर आपल्या चेअरमन डेअरी फार्मवर अं, विक्रीसाठी अवेलेबल असलेली म्हैस आहे. एकदम प्युअर जाते ते आणि खाली पारडी.
ओके, लगेच.
तर चेअरमन साहेब, ही आपल्याकडे अवेलेबल आहे का?
ही.
एकदम टॉप क्वालिटी नसलमध्ये मुर्रा म्हैस अवेलेबल आहे. तर काय किंमत
नाद नाही करायचा चेअरमन डेअरी फार्मचा. एक एक लाख एकावन्न.
काय किंमत? एक लाख एक्कावन्न हजार सांगितलेली आहे. अं, किती दूध आहे तिला सध्या आता?
सोळा लिटर.
सोळा लिटरच्या बोलीत. मित्रांनो बघू शकता, शिंगडी पगडी बघा व्हिडिओच्या मग.
पगडी पगडी बघा, प्युअर हरियाणा.
प्युअर हरियाणाची म्हैस आहे.
प्रवीण दादा जा घेऊन म्हैस.
सोळा लिटरच्या बोलीत देणे.